अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वय वर्ष पाच ते पंधरा गटातील मुलं मुली हे भारताचे भविष्य असतात. याच वयात मुलांच्या आवडीनिवडी पाहून त्यांना योग्य दिशा दिली की त्यांचे करिअर घडलेच म्हणून समजा. अभिनय क्षेत्र हे कुणाला कुठे घेऊन जाईल हे सांगता येत नाही. शाळा कॉलेजमधील गॅदरिंगमध्ये ठराविक मुलीच अभिनय क्षेत्रात झळकतात व पुढे बसलेले शेकडो प्रेक्षक त्यांना टाळ्या वाजवून दाद देतात. तेव्हा प्रत्येक पालकाला आपला मुलगा किंवा मुलगीही असे मंचावर यावा असे वाटत असते. शाळा कॉलेजमध्ये चांगला अभिनय केलेली मुलं मुली आयुष्यभर ध्यानात राहतात. प्रत्येक मुलाला मी मंचावर अभिनय करावा, तसेच मीही पडद्यावरचा अभिनेता व्हावा असे वाटत असते. पण ते कसे शक्य आहे हाच प्रश्न पडत असतो. पण आता Vita आणि परिसरातील मुलामुलींसाठी व पालकांसाठीही मोठी संधी घेऊन आलेत ते अनेक वर्षाचा अभिनयातील अनुभव असलेले लेखक दिग्दर्शक संदीप शितोळे. दिनांक बारा मे ते बावीस मे दोन हजार चोवीस या काळात अखिल भारतीय marathi नाट्य परिषद Vita आयोजित अभिनय कार्यशाळा हा उपक्रम. वय वर्षे पाच ते पंधरा वयोगटातील मुलामुलींसाठी ही कार्यशाळा अतिशय उपयुक्त आहे. यामधून तुमच्यामध्ये टी व्ही मालिका, नाटक, जाहिरात, वेब सिरीज आदींमध्ये अभिनयाची संधी मिळून भविष्यात पडद्यावरचा स्टार कलाकार होण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे.
प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यामध्ये धाडस, आत्मविश्वास वाढवायचे असेल तर आजच स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपल्या पाल्याला भविष्यात मजबूत बनवण्याची सुवर्णसंधी सोडू नका. शांत शांत बसणारे, कमी बोलणारे, आत्मविश्वास नसलेली मुलं मुलीही या कार्यशाळेतून आल्यावर पूर्ण बदललेली दिसतील. संदीप शितोळे यांनी अनेक चित्रपटांचे दिग्दर्शन केले. या कार्यशाळेत मान्यवरांचे मार्गदर्शन, प्रसिद्ध लेखक दिग्दर्शकांचे मार्गदर्शनही लाभणार आहे. त्यामुळे आपल्या मुलामुलींचे मन, मनगट आणि मेंदू मजबूत बनवण्यासाठी आजच प्रवेश घ्या, असे आवाहन संदीप शितोळे यांनी केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.